अपयश येईल, एखादी गोष्ट बिघडेल, मला जमणारच नाही, काहीतरी वाईट घडेल किंवा आरोग्याला काहीतरी धोका निर्माण होईल, काहीतरी खूप मोठा गोंधळ निर्माण होईल, सगळं काही अस्ताव्यस्त होऊन जाईल आणि आता आपण काहीच करू शकणार नाही आहोत. हे जेव्हा नेगेटिव्ह प्रेडिक्शन्स काढले जातात तेव्हा त्याला आपण चिंता आणि भीती अशी नावं द्यायला लागतो. नेगेटिव्ह प्रेडिक्शन्स म्हणजे भविष्यामध्ये काहीतरी वाईट होईल हा जो विचार आहे हा खूप जास्त सातत्याने येणं, पुन्हा पुन्हा येणं आणि तो नुसताच येतो असं नाही, आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो, आपण त्याला खरं मानतो आणि आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीकडे तशाच दृष्टिकोनातून बघायला लागतो सवयीने, तर त्याला आपण चिंता आणि भीती असं म्हणतो. तर ह्या चिंता आणि भीतीचं प्रमाण जेव्हा खूप जास्त वाढायला लागतं तेव्हा ते तुमच्या रोजच्या रुटीनला अफेक्ट करतं, तुमच्या आनंदावरती त्याचा परिणाम व्हायला लागतो. तुम्ही प्रत्येक काम करत असताना धास्तावलेल्या नजरेने किंवा धास्तावलेल्या मनाने ते काम करता आणि त्याच्यामुळे ती कामं बिघडायला लागतात. आता ह्या चिंता आणि भीतीतून आपली सुटका जर करायची असेल तर ती भीती आपल्याला टाळायची का? ज्या गोष्टीची आपल्याला चिंता वाटते, जिथे गडबड होईल ते करायचंच नाही का? ह्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. तुम्हाला याच्यामध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. <clears throat> चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय हा आपल्या मनाशी संबंधित असतो. तर आज आपण बोलणार आहोत की चिंता आणि भीती जर जास्त प्रमाणामध्ये आपल्याला होत असतील तर त्या टाळल्या पाहिजेत का? म्हणजे ज्या गोष्टीची मला भीती वाटते ती गोष्ट मला बंद केली पाहिजे का करणं? जर मला बोलायची भीती वाटते तर मला बोलणं बंद केलं पाहिजे का? जर मला फेल्युअर येतंय, अपयश येतंय तर मग मी प्रयत्न करणंच सोडून दिलं पाहिजे का? जर मला रिजेक्शनची भीती आहे तर लोकांमध्ये जाणंच मी टाळलं पाहिजे का? तर हा खूप मूलभूत प्रश्न आहे आणि बऱ्याच लोकांच्या मनामध्ये ह्या गोष्टी चालू असतात की ज्याची आपल्याला चिंता वाटते ना, भीती वाटते ना, ती गोष्ट करायलाच नको, कारण ती गोष्ट करायला गेलो की आपल्याकडून काही ते होणार नाही आणि झालं नाही तर त्याचं आपल्याला परत वाईट वाटेल आणि आपण त्याचा त्रास करून घेऊ आणि म्हणून मग ते नकोच आणि मग ते टाळलं जातं, ज्याला आपण अव्हॉइडन्स म्हणतो. तर जेव्हा तुम्ही टाळता तेव्हा तुमची चिंता आणि भीती वाढते की कमी होते? हा एकच प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही टाळलेल्या आहेत गोष्टी, ज्याची तुम्हाला चिंता भीती वाटते, अशा गोष्टी जेव्हा जेव्हा तुम्ही टाळलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी आठवा, मागच्या आठवड्याभरातल्या, मागच्या महिन्याभरातल्या, या गोष्टी तुम्ही टाळल्यानंतर तुमची भीती कमी झाली का? गेली का? नाही. तुमची भीती वाढली, तुमची चिंता वाढली. ज्या ज्या गोष्टी तुम्ही करायच्या टाळल्या, केल्याच नाहीत, तिथे तिथे तुमची चिंता आणि भीती तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त वाढल्याचं दिसतं आणि पुन्हा परत तुम्ही टाळता पुढच्या वेळेला. म्हणजे प्रत्येक वेळेला जितकं तुम्ही टाळत जाता तितके तुमच्या भीतीचं आणि चिंतेचं प्रमाण हे दिवसागणिक वाढायला लागतं आणि मग तो प्रॉब्लेम खूप मोठा होतो. मग त्याच्यातून कसं बाहेर पडायचं, कशी सुटका करून घ्यायची स्वतःला हे समजत नाही.
म्हणूनच आपण हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की टाळणं हे त्याच्यावरचं सोल्युशन नाही, उपाय अजिबातच नाही. मग तुम्ही म्हणाल की आम्ही करायचं कसं, कारण आम्हाला तेव्हा इतकी चिंता, इतकी भीती असते की आमच्याकडून ते काही होतच नाही. आता होणार नाही ही एक भावना आहे, ते प्रेडिक्शन आहे. मी जसं मगाशी म्हटलं की तो विचार आहे की माझ्याकडून अमुक अमुक काम होणार नाही, मला ते जमणार नाही. प्रत्यक्षात ते करायला गेल्यानंतर परिस्थिती वेगळी असते. प्रत्यक्षात जेव्हा करायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला जितकं वाटलेलं असतं तितकं ते नक्कीच बिघडत नाही. म्हणजेच एखादं मला काम करायचंय, प्रेझेंटेशन द्यायचंय आणि जर मला भीती आहे की मला ते प्रेझेंटेशन जमणार नाही, सगळेजण मला हसतील, सगळ्यांमध्ये माझं हसू होईल, तर हा माझा फक्त आणि फक्त विचार आहे, कल्पना आहे ती की मी कल्पना केलेली आहे की असं असं होईल म्हणून. प्रत्यक्षात करायला गेल्यानंतर तितक्या प्रमाणात काहीच होत नाही जेवढा आधी विचार केलेला असतो. आणि हा अनुभव तुम्ही प्रत्येकाने घेतलेला आहे. माझी खात्री आहे की अशा बऱ्याच सिच्युएशन्स आहेत जिथे जिथे तुम्हाला भीती वाटते, मग ती रिजेक्शनची भीती असेल, अपयशाची भीती असेल, कुठलं काम फसण्याची भीती असेल किंवा नात्यामधली भीती असेल, कुठलीही असेल, तर जितकं तुम्हाला वाटलेलं होतं तितकं अजिबातच झालेलं नसतं. 50% सुद्धा तेवढं झालेलं नसतं, तेवढं नुकसान, तेवढा त्रास जेव्हा तुम्ही करता तेव्हा. मग याचा अर्थ काय आहे की ते होणारच नाही हा फक्त विचार आहे आपला, ही फक्त आपली कल्पना आहे. आपण प्रत्यक्षात करायला जातो तेव्हा ते बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याकडून होतं. मग आपल्याला करणं काय गरजेचं आहे की आपल्याला त्या चिंतेला आणि भीतीला हाताळायचं आहे, त्याला हँडल करायचं आहे, त्याच्याशी दोन हात करायचे, त्याचा सामना करायचा आहे, ना की आपल्याला गोष्टी टाळायच्या आहेत. गोष्टी टाळल्याने आपली चिंता आणि भीती वाढणार आहे. पुढच्या वेळेला आपण काय, आपली एक वृत्ती असते प्रत्येकाची की आधीचे अनुभव आपण कुठेतरी आपल्या गाठीशी असतात आणि आत्ताच्या अनुभवाशी आपण ते कुठेतरी जोडतो कळत न कळतपणे. मग आधी जर 4 वेळा मी टाळलेलं आहे तर आता पुढच्या वेळेला जेव्हा ती गोष्ट करण्याची वेळ येते तेव्हा आधीचे अनुभव, त्यांची मेमरी माझ्यामध्ये असते आणि मी स्वतःला हेच सांगणार की नाही, आधी काही जमलं नाही मला, मी सोडून दिलं, त्यामुळे आता पण मी करणार नाही. याच्या अगदी विरुद्ध परिस्थिती, जेव्हा आधी 4 वेळेला भीती वाटून सुद्धा प्रयत्न केलेत, प्रयत्न सोडले नाहीत आणि त्याच्यानंतर ते काम काही प्रमाणात का होईना पण जमलं, असा अनुभव जेव्हा गाठीशी असतो, मेमरीमध्ये असतो, तेव्हा आपण ते लिंक करतो की हां, तेव्हा पण भीती वाटली होती, चिंता वाटली होती, पण तरीसुद्धा मी केलं आणि मला ते जमलं. हा अनुभव जेव्हा असतो मेमरीमध्ये तेव्हा तो आपल्याला मोटिवेट करतो नवीन गोष्ट करण्यासाठी. आपण ते टाळत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की अरे हे तर काल्पनिक आहे, मला जे वाटतंय ते प्रत्यक्षात करायला गेल्यानंतर मला जमेल, हे आपल्याला माहिती असतं, कारण तसा अनुभव आपण घेतलेला आहे. अनुभवच घेतला नाही तर आपण स्वतःला काय सांगणार आहोत की नाही, मला जमत नाही.
तर इथे महत्त्वाची ही गोष्ट आहे की आपण न टाळता आपल्याला ते करायचं आहे आणि आपल्याला फक्त आपल्या विचारांवरती काम करायचं आहे. मी ओव्हर थिंकिंगवरती व्हिडिओज केलेले आहेत, चिंतेवरती काही व्हिडिओज आहेत, तर ते व्हिडिओज तुम्ही जरा बघितलेत, व्यवस्थित ऐकलेत आणि त्यातला कंटेंट, आशय जो आहे तो समजून घेतलात, लिहून घेतलात तर तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओशी त्याला रिलेट करणं सोपं जाईल. आणि ह्यासुद्धा गोष्टी आपण ऑलरेडी डिस्कस केलेल्या आहेत की या चिंतेतून बाहेर पडण्यासाठी आपण काय काय करायचं किंवा रिलॅक्सेशन टेक्निक्सचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, ज्याचाही तुम्हाला मन शांत करण्यासाठी खूप छान उपयोग होऊ शकतो. ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी तर करायच्या आहेतच, म्हणजे त्याच्यामध्ये दीर्घ श्वसन आलं, गायडेड इमॅजरी असेल, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स देणं या गोष्टी असतील, त्याचे वेगवेगळे व्हिडिओज आहेत, त्याची तुम्ही मदत घेऊ शकता. पण आज आपण जे बोललोय की खास हा मुद्दा की आपल्याला टाळायचं नाही आहे, आपल्याला ती गोष्ट करायची आहे आणि का करायची आहे याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की आधीचे अनुभव जर चांगले असतील तर आपल्याला पुढची गोष्ट करण्यासाठी त्याची मदत मिळते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण हे बघितला की हे फक्त काल्पनिक आहे, आपल्याला जमणार नाही किंवा काहीतरी गडबड होईल, गोंधळ होईल किंवा आपण म्हणजे आपण असमर्थ ठरू, हा फक्त विचार आहे, ती कल्पना आहे. त्याच्यावरचा विश्वास आपण जेव्हा सोडतो आणि आपण त्याला फक्त कल्पना म्हणूनच त्याच्याकडे बघतो, वास्तव म्हणून बघत नाही, आणि आपण त्याला एक युजलेस थॉट म्हणून जेव्हा बघतो त्याच्याकडे, तेव्हा त्याची ताकद कमी होते. आणि आपण जेव्हा डायरेक्ट कृती करतो तेव्हा त्या कृतीतून आपल्याला एक चांगला अनुभव आल्यानंतर आपला आत्मविश्वास त्याच्यामुळे वाढायला मदत होतो की चिंता भीती असूनसुद्धा मी ते केलं, याचा अर्थ ते करू शकण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेवर विश्वास वाढायला सुरुवात होते आणि मग ती भीती, ती चिंता हळूहळू त्याचं प्रमाण तुम्हाला पुढच्या 4 वेळा 5 वेळा जेव्हा तुम्ही ती गोष्ट करता तेव्हा तुम्हाला तिथे ते प्रमाण खूप कमी झालेलं दिसतं आणि मग ते एका पॉईंटला ते बंद होतं, ती चिंता आणि भीती वाटणं. कारण तुम्ही अनुभव घेतलेले असतात चांगले आणि ते चांगले अनुभव तुमच्याकडे असतात की हो मला जमतं आहे किंवा मी करू शकतो एखादी गोष्ट. त्यामुळे आपल्याला जितकं वाटतं तितकं कधीच होत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ती फक्त आपली कल्पना आहे आणि आपल्याला कितीतरी वेळा चिंता आणि भीती वाटत असताना सुद्धा आपण त्या गोष्टी केलेल्या असतात. त्यामुळे ह्या गोष्टी स्वतःला सांगणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा चिंता आणि भीतीचा त्रास नव्हता तेव्हा सुद्धा आपण या गोष्टी करतच होतो, याचा अर्थ ती क्षमता, मूलभूत क्षमता आपल्यामध्ये आहे, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आहे, याची आठवण आपल्याला स्वतःला करून द्यायची आहे आणि गोष्टी टाळण्यापेक्षा गोष्टी करण्याकडे आणि त्या चिंता आणि भीतीवरती काम करण्याकडे, मनाला शांत करण्याकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा माहिती, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.